संगमनेर पोलीस स्टेशनला विविध प्रकारचे गुन्हे दाखल असलेल्या दोन इसमांना नगर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलंय. कासिम असद कुरेशी राहणार भारतनगर संगमनेर याच्याविरुद्ध शहर पोलिसात घातक शस्त्रानं जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणं, जबर दुखापत करणं, बेकायदेशीर जमाव जमवणं, जीवे मारण्याची धमकी देणं, अल्पवयीन मुलीस पळून नेणं, प्राण्यांना निर्दयतेनं वागवणं, त्याची कत्तल करणं असे शरीराविरुद्ध गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध हद्दपार प्रस्ताव तयार करण्यात आलाय. त्याच्यावर संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर अडुसष्ट दोन हजार अठरा भादवी कलम चारशे एकोणतीस दोनशे एकोणसत्तर चौतीस संगमनेर शहर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्त्याण्णव दोन हजार अठरा भादवी कलम तीनशे एक्केचाळीस तीनशे सत्तावीस तीनशे त्रेसष्ट तीनशे तेवीस एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास चारशे सत्तावीस पाचशे चार शस्त्र अधिनियम चार चोवीस गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार सेहेचाळीस दोन हजार बावीस प्राणी संरक्षण कायदा कलम पाच अ पाच य संगमनेर शहर गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठरा दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे सात तीनशे चोवीस एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास शस्त्र अधिनियम चार चोवीस असे गुन्हे दाखल आहेत. सदर बाबत उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर विभाग संगमनेर यांनी चौकशी करून चौकशी अहवाल उपविभागीय दंडाधिकारी संगमनेर भाग संगमनेर यांना सादर करून त्यान्वये चौकशी अंती उपविभागीय अधिकारी संगमनेर भाग संगमनेर यांच्याकडील हद्दपार एस आर एकोणीस तेवीस दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस अन्वये कासिम असद कुरेशी राहणार भारतनगर संगमनेर तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर यास अहमदनगर जिल्हा नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका Pune जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातून एक वर्षाकरिता हद्दपार केलाय. तर दुसरा इसम इस्माईल निसार पठाण राहणार नाईकवाडापुरा तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर याच्याविरुद्ध घातक शस्त्रानं जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणं, जबर दुखापत करणं, बेकायदेशीर जमाव जमवणं, जीवे मारण्याची धमकी देणं, वाहन चोरी करणं असे शरीराविरुद्ध गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध हद्दपार प्रस्ताव तयार करण्यात आला. त्याच्यावर संगमनेर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर सत्तेचाळीस दोन हजार एकवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस संगमनेर शहर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे बत्तीस दोन हजार बावीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी संगमनेर शहर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सदुसष्ट दोन हजार बावीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस संगमनेर शहर गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठावन्न दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे सात तीनशे चोवीस एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नाससह शस्त्र अधिनियम चार पंचवीस असे गुन्हे दाखल आहेत. सदरबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर विभाग संगमनेर यांनी चौकशी करून चौकशी अहवाल उपविभागीय दंडाधिकारी संगमनेर भाग संगमनेर यांना सादर करून त्या अन्वये चौकशी अंती उपविभागीय अधिकारी संगमनेर भाग संगमनेर यांच्याकडील हद्दपार एस आर बावीस तेवीस दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस अन्वये अहमदनगर जिल्हा नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका Pune जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातून सहा महिन्याकरिता हद्दपार केलाय. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे संगमनेर शहर पोलीस स्टेशन यांनी आणि त्यांच्या अधीनस्थ अन्य अधिकारी यांनी केले आहे. सदरचे प्रस्ताव राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर विभाग संगमनेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संगमनेर शहर पोलीस स्टेशन यांनी केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने येत्या काही दिवसात दहा ते पंधरा नियोजित हद्दपार इसमांवर तडीपारीची कारवाई प्रस्तावित आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे, अहमदनगर.